उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयात तोडफोड करण्याचा प्रयत्न, महिलेकडून नावाच्या पाटीची मोडतोड करत घोषणाबाजी, महिलेच्या घरी दाखल होत पोलिसांकडून चौकशी सुरू. अजितदादांच्या राष्ट्रवादीची मतं न मिळाल्यानंच लोकसभेत पराभव, एका इंग्रजी वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. विदर्भ मराठवाड्यानंतर अमित शहांच्या टार्गेटवर मुंबई, मुंबईसाठी अमित शहांचं विशेष प्लॅनिंग, स्वतः घेणार डेंजर झोनमधील मतदारसंघांचा आढावा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून 2 दिवस अमरावती दौऱ्यावर, विदर्भातील 11 जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत बैठक, विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा. केंद्रीय निवडणूक आयोग 2 दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर, मुंबईत राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक संपन्न, उद्या केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. सिनेट निवडणुकीचा आज निकाल, मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीचा आज निकाल येणार. आदित्य ठाकरेंची युवा सेना आणि अभाविपमध्ये थेट लढत, कोण बाजी मारणार याकडे लक्ष.